महत्त्वाची बातमी समोर येते. कर्नाटकमध्ये सामाजिक आर्थिक सर्वेक्षण करण्याचा निर्णय तिथल्या काँग्रेस सरकारनं घेतलाय. मात्र या सर्वेक्षणामध्ये कर्नाटकमधील सगळ्यात प्रभावशाली जात असलेल्या लिंगायत समाजाच्या सर्वोच्च संस्थेनं मोठा निर्णय घेतलाय. आम्ही हिंदू नाही, लिंगायत समाजाला हिंदू धर्माचा हिस्सा मानू नका अशी याचिकाच त्यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली आहे. लिंगायत समुदाय प्रामुख्यानं भाजपची मतपेढी म्हणून ओळखला जातो. मात्र हिंदू नव्हे तर वीरशैव लिंगायत असा धर्म सांगण्याची सूचना सर्वोच्च संस्थेकडनं करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, काय नेमका कर्नाटकामध्ये हा हिंदू संदर्भात आणि लिंगायत जाती संदर्भातला महत्त्वाचा समोर आलेला निर्णय?
हे काही आजचं नाहीये. गेले 5 वर्षापासून महाराष्ट्रासह कर्नाटक वगैरे सगळ्याच राज्यामध्ये जिथे लिंगायत समाज आहे त्यांचं असं मत आहे की आम्ही काही हिंदू धर्माचे भाग नाही आहोत, कारण वैदिक परंपरेला नाकारूनच महात्मा बसवेश्वरांनी लिंगायत धर्माची स्थापना केली आणि तो स्वतंत्र धर्म आहे आणि त्याच्यावरती बरीच मतांतर आहेत. महाराष्ट्रामध्ये पण खूप मोठ्या संख्येनं लिंगायत समाजाचे मोर्चे याच मागणीला घेऊन निघाले होते. आताही जेव्हा जातनिहाय जनगणना होते आहे तेव्हा कर्नाटकमध्ये की जो साधारणपणे 11 ते 16% पर्यंत आहे आणि कर्नाटकाच्या राजकारणामध्ये कायम लिंगायत आणि वक्कलिग असं जे राजकीय गणिती असते त्याच्यामध्ये आलटून पालटून ह्या जातीचे मुख्यमंत्री बनत असतात. तर अशा जातीच्या मुख्यमंत्र्याच्या संदर्भ म्हणजे जातीच्या संदर्भामध्ये या जातीचं असं म्हणणं आहे की आम्हाला धर्म म्हणून तुम्ही मागणी द्या आणि आमचा स्वतंत्र धर्म माना, आणि असा स्वतंत्र धर्म मानला तर साधारणपणे धार्मिक अल्पसंख्याकांना आपल्या राज्यघटनेमध्ये आरक्षणाची सोय आहे. जर तुम्हाला धर्म म्हणून स्वतंत्र मान्यता मिळाली लिंगायत वीरशैव धर्म, तर जसं जैन बांधवांना किंवा काही धार्मिक अल्पसंख्याकांना आरक्षणाचा लाभ होतो तसा लाभही आपल्यालाही मिळेल असा त्यामागचा भाव असावा. अर्थात याच्यामध्ये खूप सखोल असं चिंतन मनन गेली 5 वर्ष सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये पण आपण हिंदू लिंगायत समाजात, हिंदू हा लिंगायत हा हिंदू समाजाचाच भाग आहे असं म्हणून मांडणी करणारे बरेच लोक आहेत. कर्नाटकमध्ये पण ते लोक आहेत आणि त्याची बौद्धिक शास्त्रीय वगैरे अनेक पातळीवरची चिकित्सा सुरू आहे. परंतु आता ज्या वेळेला जातनिहाय जनगणना होते आहे तेव्हा किती प्रश्न निर्माण होऊ शकतात अशा सगळ्या मुद्द्यातनं, याची ही एक आणखी चुणूक आहे. कारण असेच मुद्दे अनेक वेगवेगळ्या जातीमध्ये पण पुढे येणार आहेत. कारण आपल्याकडे ST SC प्रवर्गामध्ये सुद्धा जात उपवर्गीकरणाचा प्रश्न कशामुळे आलेला आहे, कारण त्या त्या जातीतल्या इतर समाज घटकांना ह्याचा लाभ होत नाही. म्हणजे ज्यांना आरक्षण मिळाले त्याच्यात पण वाद आहे आणि ज्यांना आरक्षण हवं आहे ते पण वेगळ्या पद्धतीचे मुद्दे पुढे आणतायत. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र याचा हिंदू वोट बँकेचा भाजपला फटका बसेल असं काही कळतंय का? कारण 17% आहे एकूण लोकसंख्येच्या लिंगायत समाज असं म्हटलं जातंय, त्याबद्दल काय अधिक माहिती?
हे बघा की भारतीय जनता पार्टीनं सुरुवातीला जातनिहाय जनगणनेला विरोध केला होता. म्हणजे अगदी मंडल कमिशन आलं तेव्हा सुद्धा मंडल कमिशनला भारतीय जनता पार्टीनं विरोध केला. नंतर मात्र मंडल कमंडलचा वाद मागे सारून भारतीय जनता पार्टी सगळ्या ओबीसीना आपल्या बरोबर घेण्यात यशस्वी झाली. आणि आता तर असं आहे की भारतीय जनता पार्टी म्हणजे ओबीसी, कारण आमच्या डीएनए मध्येच ओबीसी असं सांगतात. महाराष्ट्रामध्ये सगळीकडे लिंगायत समाज हा पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा पाठीराखा राहिलेला आहे. आणि दक्षिणेमध्ये सुद्धा कर्नाटक हे जे एकमेव राज्य भारतीय जनता पार्टीला सतत राजकीय यश मिळवून देतं, त्याच्या मागे मुख्यत्वे लिंगायत समाजाचा पाठिंबा असं सांगितलं जातं. त्याच्यामध्ये फूट पडते आणि फुटीनंतरच समाज आपल्यापासून दूर जातो की नाही याचं राजकीय विश्लेषण होतं. या विधानसभा निवडणुकीच्या आधी लिंगायत समाजातल्या काही पोट जातींना भारतीय जनता पार्टीनं आरक्षणाचा लाभ देऊ केला होता, त्याचा काही उपयोग झाला नाही आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार त्यातनं पाय उतार झालं. त्यामुळे निवडणुकीच्या परिघामध्ये राजकीय फायदे तोटे हे आता वेगळ्या परिप्रेक्ष्यात बघितले जात आहेत. या संदर्भात एवढंच आपण म्हणू शकतो की लिंगायत समाज हा भारतीय जनता पार्टीचा पारंपरिक पाठराखा राहिलेला आहे आणि त्याच्यामुळं फार फार तर याची चर्चा होईल, पण तो फार त्याचा काही परिणाम होतो असं दिसत नाही, कारण हा मुळात हा व्यापारी समाज आहे आणि व्यापारी हे भारतीय जनता पार्टी बरोबर असतात असं साधारण चित्र आहे.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद राहुल या संपूर्ण माहितीसाठी.